नमस्कार, मी दीप्ती आपलं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. पैसे जमवण्याचा, सेविंग करण्याचा आपण प्रयत्न करतात पण ते होत नाही आहे, कारण आलेले पैसेही विनाकारण खर्च होऊन जातात किंवा ते औषधाला संपतात. अशी परिस्थिती जर आपल्यावर पण होत असेल तर अशा वेळेला कोणते उपाय करावा जाणून घेऊया. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी माझ्या चॅनलला नवीन असाल, चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील. व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपल्या घरातील उत्तर दिशेला एका तांब्यात आपल्याला पाणी भरून ठेवायचं आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला आपल्या आईकडून एक चांदीचा सिक्का घेऊन त्या पाण्यात टाकून ते पाणी उत्तर दिशेला ठेवायचं आहे, कारण चांदी, पाणी व आई हे चंद्रग्रहाचे कारक आहेत व चंद्रग्रह हा पैसे म्हणजेच लिक्विड कॅशला रिप्रेझेंट करतो. ह्या उपायामुळे पैसे आपल्या घरामध्ये नियमित येत राहतात व आपण सेविंगही करू शकतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू एका नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.